तर त्यातलीच एक वाचून दाखवते. केळवण. उत्साह मावशीचा, अर्थात माझा. भाचीचे लग्न ठरले, मावशी फार आनंदली. केळवण तिने ठरवले. मावशी आठवू लागली, काय आवडते बरे राणीला? करू तोच बेत पंक्तीला. भेळपुरी, पाणीपुरी की करावे रगडा पॅटीस? नको बाई असले काही, सारे बोलतील काही बाई. पिझ्झा बर्गर जरी आवडे तिला, तर केळवणाचा थाट कुठला? पंजाबी जेवण होईल जहान, चायनीजचा तर नको विचार. करूया जेवण मराठमोळं, वरण भात लोणकढी तूप, पुरी आणि बटाट्याची भाजी, तळूया थोडी कांदा भाजी. आणि करूया मटार करंजी, बिरड्याची उसळ आणि मसाले भात, मेनू होईल खास. गोडमध्ये गाजर हलवा फुलून दिसेल छान. पुरणपोळीलाही देऊ ताटामध्ये पहिला मान. चटणी, कोशिंबीर, मेथकूट सांभाळतील डावी बाजू. विविध रंगांनी पदार्थांनी केळवणाचे ताट लगेच सजू. सभोवती फुलापानांची रांगोळी, मण्यांची मयर तीही मांडली. उदबत्तीचा पसरे सुवास, प्रसन्न होऊन राणी घेई घास. मावशीने केले भाचीचे औक्षण, मनासारखे झाले केळवण. घेशील आता हाती हात, लाभो तुझ मनासारखी साथ. हो सारी स्वप्ने साकार, आनंदी सुखी हो संसार. माझ्या भाचीच्या केळवणाच्या वेळेत.